बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. उद्या मुंबईमध्ये चार वाजता युद्ध सराव होणार आहे. भोंगे वाजवून या सगळ्या संदर्भातले सतर्कतेचे आदेश दिले जाणार आहेत. नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईमध्ये उद्या चार वाजता हा युद्ध सराव असणार आहे. नागरिकांनी या सगळ्या युद्ध सरावाला सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. या सगळ्या संदर्भातल्या पूर्वकल्पना विविध प्रशासकीय माध्यमातून या नागरिकांपर्यंत पोहोचवल्या गेलेल्या आहेत. अजूनही त्याचं काम सुरू आहे. केंद्र सरकारकडून या सगळ्या गोष्टींची घोषणा करण्यात आली आहे. उद्या मुंबईमध्ये चार वाजता युद्ध सराव, ज्याला आपण मॉक ड्रिल्स म्हणतो, हे मॉक ड्रिल होणार आहे. संभाव्य भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर या युद्ध सरावाचं आयोजन करण्यात आलंय. या युद्धप्रसंगी कशा पद्धतीनं नागरिकांनी सतर्कता बाळगायला हवी, अगदीच युद्धजन्य परिस्थितीमध्ये नागरिकांनी काय काळजी घ्यायला हवी, कशा उपाययोजना असायला हव्यात, आपल्या शहरामध्ये आपल्या आजूबाजूला आपण राहत असताना स्वसंरक्षण करण्याकरता म्हणून कशा पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे, आपले परिवार असेल, कुटुंब असेल, मित्रपरिवार असेल, या सगळ्यांना या संदर्भात सतर्कतेचा संदर्भातल्या सूचना आपण कशा दिल्या पाहिजेत, या सगळ्या संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या माहिती आहे, त्याची मार्गदर्शन आहे, ते मार्गदर्शन या युद्ध सरावाच्या दरम्यान आपल्या सगळ्यांनाच होणार आहे. त्यामुळे युद्ध सरावाकरता नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जो कोस्टल एरिया आपण ज्याला म्हणतो, जो सागरी किनारा आहे, या सागरी किनाऱ्यांवर असणारी जी शहरं आहेत, गावं आहेत, या सगळ्या ठिकाणी या युद्ध सरावाचं आयोजन करण्यात येणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा युद्ध सराव होणार आहे. उद्या मुंबईमध्ये चार वाजता हा युद्ध सराव होईल आणि या युद्ध सरावादरम्यान अनेक गोष्टी घडणार आहेत. या सगळ्या संदर्भात सतर्कता बाळगणं आवश्यक असणार आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आता माझ्यासोबत आहेत. शुभम, उद्या चार वाजता मुंबईमध्ये हा युद्ध सराव होतोय. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवरती सतर्कता म्हणून लोकांना या सगळ्या संदर्भातली माहिती मिळावी म्हणून, मार्गदर्शन मिळावं म्हणून या युद्ध सरावाचं आयोजन प्रशासनाच्या वतीनं झालंय. काय अधिक माहिती आहे आपल्याकडे?
प्रशांत सर, खरं तर बघू शकतो मॉकड्रिल जी आहे ती उद्या होणार आहे आणि त्याचसाठी जे आहे पूर्ण प्रशासन जे आहे आता सज्ज होताना दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण सोळा ठिकाणी जे आहे उद्या मॉकड्रिल होणार आहे आणि त्यामध्ये मुंबई शहराचा देखील समावेश आहे. आणि खरं पाहायला गेलं तर रायगडमध्ये देखील हा मॉकड्रिल जो आहे तो होणार आहे.
जी
खरं पाहायला गेलं तर मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी असा मॉकड्रिल होईल असे अनेक जण प्रश्न विचारताना सध्या मुंबईमध्ये दिसून येत आहेत. तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, कारण की प्राथमिकरित्या असं समजत आहे की ही मॉकड्रिल जी आहे Mumbai C S T, Churchgate, Anushakti Nagar आणि बोरिवली या ठिकाणी होऊ शकते असा प्राथमिक अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येत आहे.
जी
खरं तर अजून अजूनपर्यंत काही सूचना ज्या आहेत त्या सरकारकडनं आलेल्या नाहीत, प्रशासनाकडनं आलेल्या नाही आहेत, पण मात्र या सूचना आल्यानंतर नेमकं कोणत्या ठिकाणी होणार ही स्पष्टता येईल. खरं पाहायला गेलं तर आज सकाळी देखील मुंबईच्या दादरमध्ये काही शाळांमध्ये सायरन जे आहेत ते वाजवण्यात आले होते आणि देशामध्ये अनेक ठिकाणी जे आहेत अशाच पद्धतीने मॉकड्रिल जी आहे ती झालेली आहे.
जी
जम्मू काश्मीरमध्ये देखील मॉकड्रिल झाली होती, ज्यामध्ये विशेषतः मुलींची एक शाळा होती ज्यामध्ये मॉकड्रिलमध्ये त्यांनी समजा एखादा हवाई हल्ला झाला किंवा काय झालं तर कशा पद्धतीने आपला बचाव करावा आणि कशा पद्धतीने एक्झिट्स घ्यावे अशा पद्धतीची ट्रेनिंग जी आहे ती जम्मू काश्मीरमध्ये देण्यात आलेली आहे. खरं पाहायला गेलं तर अनेक दिवसांपासून जे आहेत भारत सरकार आणि संपूर्ण नेव्ही आर्मी असेल किंवा तिन्ही दल असतील हे सरावासाठी जे आहेत हे करत आहेत.
जी
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सांगितलेलं आहे, खुली छूट जी आहे ती त्यांना दिलेली आहे की तुम्ही तुमच्यानुसार जे आहे युद्ध करू शकता किंवा आक्रमण जे आहे करू शकता अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र त्यातपूर्वी मॉकड्रिल जी आहे संपूर्ण देशामध्ये घेण्यात येत आहे, कारण की समजा हल्ला झालाच किंवा मग पाकिस्तानकडनं किंवा दुश्मनांकडनं हल्ला झाला तर कशा पद्धतीने आपला बचाव करता येईल किंवा कशा पद्धतीने त्यासाठी आपण मूव्ह करायचं यासाठीच ही मॉकड्रिल जी आहे ती होणार आहे. तीन वेळा सायरन जे आहेत ते वाजवण्यात येणार आहेत. पहिल्यांदा जो सायरन आहे मोठ्या प्रमाणात असेल, दुसऱ्यांदा थोडा कमी वेळेसाठी असेल आणि तिसरा जो असेल तो शेवटचा असेल.
जी
आणि अशाच पद्धतीने नेमकी ही कशासाठी होणार किंवा बचाव याच्यातनं कसं करायचं हे पाहणं
नक्कीच शुभम, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता अजून या सगळ्या संदर्भातल्या सूचना येणं बाकी आहे. खरं तर म्हणजे नागरिकांनी काय करायला हवं, कशा पद्धतीनं नागरिकांनी प्रतिसाद द्यायचा आहे, या सगळ्या संदर्भात व्यवस्थित सूचना या सरकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतीलच. मात्र आपण आपल्या वाहिनीच्या माध्यमातून काही सूचना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मगापासून प्रयत्न करतोय. आपण अजूनही आपल्या पुढच्या सगळ्या बातमीपत्रांच्या माध्यमातून आपण या सूचना लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. मात्र लोकांनी सतर्क राहणं आणि या संपूर्ण मॉकड्रिल दरम्यान, या युद्ध सरावादरम्यान सहकार्य करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
अर्थातच खरं तर ही मॉकड्रिल जी आहे ही देशातील जनतेसाठी होत आहे आणि त्यामुळे कुठेतरी जनतेने देखील यामध्ये सहभाग जो आहे तो घेणं गरजेचं आहे, कारण की एका समजा व्यक्तीला माहिती असेल तर तो अजून चार व्यक्तींपर्यंत पोहोचवू शकतो.
जी जी
त्यामुळे समजा सगळ्यांनीच या मॉकड्रिलमध्ये सहभाग घेतला तर सगळेजण जे आहेत ते हे मेंटली प्रिपेअर्ड राहतील की कशा पद्धतीने मुवमेंट करायची आहे, कशा पद्धतीने हालचाल करायची आहे आणि बचाव कार्य कशा पद्धतीने चालेल. सोबतच प्रशासनाला देखील कशा पद्धतीने सहकार्य करायचं आहे याचा देखील आढावा याच मॉकड्रिल नुसार जो आहे होताना दिसून येईल.
नक्कीच शुभम,
खरं पाहायला गेलं तर अत्यंत महत्त्वाची जी शहरं आहेत त्यामध्येही मॉकड्रिल होणार आहेत. पुण्यामध्ये देखील शहात्तर ठिकाणी मॉकड्रिल होणार आहेत, मुंबईमध्ये देखील चार ते पाच ठिकाणी मॉकड्रिल होणार आहे आणि त्यासाठी तयारी जी आहे ती सुरू आहे.
नक्कीच नक्कीच जी जी
फक्त आदेश जे आहेत ते येणं बाकी आहेत. किती वाजता होईल, ब्लॅकआउट बद्दल देखील आदेश.
नक्कीच नक्कीच धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता. अजूनही आपण या संपूर्ण बातमीवरती लक्ष केंद्रित करून राहा. आपल्या पुढच्या बातमीपत्रांमध्ये आपण या सगळ्या संदर्भातल्या ज्या अपडेट ज्या शासनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येतील त्या आपण नागरिकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया.